श्री महालक्ष्मी माता की जय मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार गुरुवारची कहाणी आहे श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी तिने आपल्या घरी सतत वास करावा आपला संसार समाधाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवी देवीचे व्रत करतात त्यांना उत्तम फल मिळते व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं तर मनातील इच्छा पूर्ण होतात या व्रताना तर श्री महालक्ष्मी मातेची कहाणी श्री गणेशाय नम श्री दे लक्ष्मी देव नम ओम श्री क्लो ओम धन धन दे माम ओम धनदायमधी धन तत्व धन्य दिस नगर होत त्यांनी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी नगर होतं तिथे एक राजा होतं राजाचं नाव होतं राज भद्रस्रवा तो शूर होता त्यावेळे होता प्रजादक्ष होता देवाब्राम्हणांना साधू संतांना सुखवित होता राजाच्या राणीचं नाव होतं सुरजचंद्रिका ती रूपाने सुंदर होती पण स्वभावानं गरविष्ठ होती मागची जन्मी ती होती एका वैशाची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून राणा तिथं पाहिलं सुहासिनीना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरून मरून पुढचा जन्म स्त्रीचाच आला पुढे भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी लग्न झालं ऐश्वर्या हाती आलं गरवांना फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठानं बोलू लागली दासदासींवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पहावं राणी राजवड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं शांबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र लिहिली हाती काठी घेतली हळूहळू पावलं टेकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली आली अन दिले। आहे का गा... गालील का घरी घास दासी बाहेर म्हातारी दिसली समोर तिला विचारलं कोण गा गाव तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तशात खोकलाही येई मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथं राणीला भेटायचं आहे का या राजाची राणी दासी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणीशी गप्पा मारत आहे त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेक असतील उनं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू येथे बस आडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेला की सांगते त्यांना म्हातारीलाही राग आला ती तीही संतापली तुझी राणी पैशावर भाळली माणुसकी विसरली मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं वृत्त सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपेने राणीपदावर बसली पण देवीची आठवणही हो नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झाला डोळ्यावर पैशाची धुंदी आली आहे गोरगरिबांना कशाला विच... विचारेल ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीन तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भगवावस लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाले मला सांगाल ते व्रत मी करेन तेने म्हणा उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी श्यामबाला ती आलीने कळवळून म्हणाली आजी रागू नका माझी आई चुकली तिच्या तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला श्राप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिने मुलीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितलं व ती मुलीचा निरोप घेऊन ती निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून दाराशी येते तर दिसली येते ये थी थी, ना, गर -गर ती म्हातारी राणी कडाडली कोण ग थेरडे खेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला येते यायची दुसरं घर नाहीत तुला म्हातारेचे डोळे घर घर फिरले कपाळावर आट्या उमटल्या नि तडक तिने गुण गेली परत पुढे दासीने लक्ष्मीवृत्त केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडून व पुढे संसार संसारही सुरू होता तिचा पुढे मारुगशीष महिना आला पहिल्याच गुरुवारी शंभालीने लक्ष्मीवृत्त केलं सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिने वृत्त केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी शांबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मीव्रताच्या प्रवाह तिचा संसार सुखा समाधान चालू लागला पण भद्रस्रवा व सूरजचंद्रिका राणी स्थिती बदल यांना हळूहळू वाईट दिवस यायला लागले शत्रूनच भद्रस्रवाचं राज्य लुबाडलं सुरजचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रस्रवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळलं पण करणार काय एक एक दिवस चिंतेत उगवत होता तसंच मावळत होता राणावर हिंडून कष्टाची दिवस ती काढत होती भद्रस्रवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकदाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रस्रवांना पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली माला माणसं पाठवली रथ पाठवला शशुशुरा घरी आणलं मान सन्मानानं मान सन्मान केल्यानं विवस्त्र दिली व गळ्यात हार घातला शंभाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्यांच्या मनानं घेतला जावयाला तसं सुचवलं भद्रस मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावयानं नोकराजवळ एक हांडा दिला मोहरा भरला होता तो नोकराच्या सोबतीनं राजापणा घरातकडे परतला चंद्रिकेला भेटला हांडा पाहून दिस खुल हांड्यावरचं झाकण काढलं आता पाहते तो काय आज दिसले कोळसे सुरत चंद्रिकेने हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सबोवर दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता सुरतचंद्रकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनाने घेतला एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार काय एका गुरुवारीच ती घर गर, घरून निघाली मुलीच्या गावच्या ती नदी तिरी बसली अग अगदी दमून गेली होती त्या दिली तुमची आई नदीवर आली आहे बसली आहे खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कोणीतरी शांबालेनं रथ बोलावला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली शांबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमाने मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर्या पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात त्यांच्या अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं ला दुपारची वेळ चाली शांबाला लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीची पूजा करीत होती आरती झाली दुपदीपांचा वास दरवळत होता शांबालेला उपासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिने आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीच्या कृपेनंच ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी मी पण जेवत नाही मीही हे तुझ्याबरोबर उपासच करेन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशी महिन्याचाच होता तो चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तीभावानं नमस्कार करीत होती उपास करीत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करत होती महिना संपला वगैरे जायचा विचार ठरला तिला पोचवायला श्याबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून शांबाला परत निघाले मालाधरानं पूर्वे पाठवलेला हंडा घेऊन हंडा घेऊन त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली आली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हांडा त्यांना घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ घेऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधारांशी गप्पा गोष्टी वेळ जात होता त्यानं सहज विचारला माहेरावून काय आणलं शांबालानं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधरांना झाकण काढलं आता काय दिसलं त्याला मिठाचे खडे हंड्याकडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला येथे नाही काय मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचे राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज शांबाल्याच्या सांगण्यातली गोम राजाने हेरली होती पण तो विचारचक्रात गुंतला होता शांबाला सांगत होती हे मीठ जेवण जीवनाचं अमृत आहे मिठानाचा अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नीट नेहमी सीमाने राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणार्पण हे करतो मला तर ह्याचं विचारचक्र थांबलं नव्हतं त्यांना ताबडतोब त्यांना ताबडतोब आपले सेवक आपल्या आपल्या सासऱ्याकडे भद्रस्रोवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रस्रोहाला या तातडीच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यात तो त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रस्रोहवानं आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती व आले व ज्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्र राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकांच्या हाती हंड्याला काय असं नम्रपणे विचारलं भद्रस्रावाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिटाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीने झुंजायला सांगायचं राजाच्या आज आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसवत मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या दर्जावर तुटून पडले घनाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्र शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेनं पुढंच पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्याने शत्रूचा फरशा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला अधिक किरशीने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्रसोळाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व शांबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अपार संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात धरून अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती, होती कित्येक शस्त्रांचा सटाई होता मालाधरानं भद्रस्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ते आल्यावर घरात आनंदाला उदान आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस शंभालीने लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती केली धूपदीपांचा सुगंध वळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टांनाचं जेवण झालं मार्गेश महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रस्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आले सुरत चंद्रकेनं सु लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वेप्रमाणे सुधारली होती राजाने सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्याच तेच्वा... व त्याचं तेच्वा... वर्णन शब्द सांगणं अगदी अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजाने राजा पुढे सतत घेतला त्याचे त्यांचे जीवन निश्चित झालं होतं दुःखांचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे सारे सर्वांनाच सुखवित होते सुखाची वारे सर्वांना सुखवित होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचवत्तरात स सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना जय श्री महालक्ष्मी माता की जय